नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. प्रत्येकी 14 टेबलवरती फेरीनिहाय होणार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 ची मतमोजणी. परकार यांचे स्थगित केलेले उपोषण पुन्हा सुरू होणार. 70 वर्षीय वृद्धावर पुन्हा उपोषणाची वेळ. पुरस्कार प्राप्त वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव यांचा सपत्नीक सन्मान. स्मार्ट प्रीपेड मीटर म्हणजे नालेसाठी घोड्याची खरेदी. प्रीपेड विरोधी चळवळ राबवावी, प्रताप होगाडे यांचं आवाहन. आणि खेड तालुक्याचे सुपुत्र प्रबोध चव्हाण राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. पाहुयात सविस्तर वृत्त. 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रत्येकी विधानसभा मतदारसंघनिहाय 14 टेबलवरती फेरीनिहाय होणार आहे. रत्नागिरी राजापूर मतदारसंघाच्या प्रत्येकी 25 फेऱ्या, चिपळूण कणकवली प्रत्येकी 24 फेऱ्या, सावंतवाडी 22 फेऱ्या तर कुडाळ मतदारसंघात 20 फेऱ्या होणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. मिरजोळे MIDCतील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामात ही मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. टपाली मतदान मतमोजणीसह प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय एकाच वेळी मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघात 336 मतदान केंद्र असल्याने 14 टेबलवर 24 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 345 मतदान केंद्र असल्याने 14 टेबलवर 25 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. 267 राजापूरमध्ये 341 मतदान केंद्र असल्याने 14 टेबलवर 25 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. 268 कणकवली विधानसभा मतदारसंघात 332 मतदान केंद्र असल्याने 24 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. 269 कुडाळ विधानसभा मतदारसंघात 278 मतदान केंद्र असल्याने 20 फेऱ्यांमध्ये तर 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 308 मतदान केंद्र असल्याने 22 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. मतमोजणी प्रतिनिधींना मोबाईल वापरण्यास सक्त निर्बंध. मतमोजणीसाठी येणाऱ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल आणता येणार नाहीये. या ठिकाणी मोबाईल वापरावरती भारत निवडणूक आयोगाने संपूर्णपणे निर्बंध घातलाय, याची नोंद घ्यावी असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलंय. खेडमधील जिल्हा परिषद आदर्श शाळा धामणदेवी नंबर 1 चे पदवीधर शिक्षक आणि खेड तालुक्यातील मौजे जैतापूरचे सुपुत्र प्रबोध जनार्दन चव्हाण यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने आता सन्मानित करण्यात आले. 25 मे रोजी दुपारी 12 वाजता राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा समितीने गोवा या ठिकाणी प्रबोध चव्हाण यांना बॅरिस्टर अमरसिंह पाटील, माजी खासदार बेळगावी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा पुरस्कार गोवा सरकार, PWD staff cooperative credit society limited, Goa integrate social welfare society Chikkodi Belagavi, national rural development foundation Belagavi या समितीच्या वतीने दिल्ली, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या राज्यातील निवडक व्यक्तींना दिला जातो. प्रबोध चव्हाण यांच्यावर आता परिवार, मित्रमंडळ, सहकारी यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय आणि तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि चिपळूण वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांतजी यादव आणि मुख्य प्रवर्तक स्वप्ना यादव यांना कोकणी उद्योजक शिवभक्त कोकण आणि नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई येथे पुरस्कार मिळाला आणि त्याच निमित्ताने खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून चिपळूण ऑफिस येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान अध्यक्ष सुरेश शेठ बने, महिला अध्यक्ष दीपिका कोतवडेकर, खेड राष्ट्रवादी अध्यक्ष विनायक निकम, युवक अध्यक्ष सूरज जोगळे, शहर अध्यक्ष प्रणव मापुसकर, जिल्हा सरचिटणीस गीता घाणेकर, तुकाराम साबळे, मनोहर जाधव, सुभाष पालकर असे पदाधिकारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील दस्तुरी येथील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी तब्बल दोनदा उपोषणास बसलेले मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी स्थगित केलेलं आपलं दुसरं उपोषण येत्या 6 जून पासून पुन्हा सुरू करणार असल्याचं सांगत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून जोपर्यंत हे अतिक्रमण हटवण्यात येत नाही तोपर्यंत आपले उपोषण कायम ठेवणार असल्याची माहिती त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
भाई, तुम्ही गेल्याच उपोषण मागं घेतलं होतं आचारसंहितेच्या कारणामुळे. आता पुन्हा तुम्ही उपोषणाचा इशारा दिला आहात. नेमकं काय प्रकरण आहे? पुन्हा कशासाठी उपोषण करत आहात?
ॲक्च्युली मला 9 महिने बांधकाम खात्याने आज करतो काम तुमचं उद्या करतो असं करून मला नाचवले. त्याच्यामुळे मी 29/2ला उपोषणाला बसलो होतो. 29/2ला रात्री 10 वाजताच्या सुमारास बांधकाम खात्यावाल्याने मला लेखी आश्वासन दिले होते, 15 तारखेपर्यंत मी तोडून घेऊ, परंतु त्यांनी काही अद्याप कारवाई केलेली नव्हती. त्याच्यामुळे मी परत 16/3ला उपोषणाला मी बसलो. उपोषणाला बसल्यानंतर बांधकाम खातेवाले रात्री आले. आल्यावर मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही 19/3पर्यंत पोलीस संरक्षण घेऊन, खेड पोलीस स्टेशनला पोलीस संरक्षण घेऊन बांधकाम तोडून घेऊ, असं मला आश्वासन लेखी दिलं. दिल्यानंतर मी त्याची चौकशी केली, ते काही त्यांनी पोलीस स्टेशनला लेखी दिलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मी उपोषणाला तसंच ठेवलं. तर म्हणाले, त्याला मी सांगितलं लेखी द्या पहिल्यांदा, मी उपोषण स्थगित करतो. ते गेले, ते काय परत आले नाही. दुसऱ्या दिवशी 17 तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे खेड तहसीलदार व पोलीस इन्स्पेक्टर हे दोघेजण आले आणि मला रिक्वेस्ट केली की आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही उपोषण स्थगित करा. त्याचा मान ठेवून मी उपोषण स्थगित केलं होतं. पण बांधकाम खात्याने 19 तारखेपर्यंत आम्ही तोडून घेऊ त्याबद्दल काहीही कारवाई अद्याप आजपर्यंत केलेली नाही,
म्हणजे आजपर्यंत बांधकाम खात्यानं ते अतिक्रमण हटवलेलं नाही आहे.
हटवलेलं नाही. त्याच्यामुळे मी परत उपोषण 7 जूनपासून सुरू करत आहे.
तुम्हाला एकतर भाई बीपीचा त्रास आहे, शुगर आहे,
BP आहे, शुगर आहे, स्टॉन आहे.
त्यात तुमचं वय पण जास्त आहे.
वय मला आता 1 जूनला मला 70 वर्ष चालू होईल.
70 वर्षाचं असून देखील उपोषण करण्याची वेळ येते,
वेळ तिसऱ्यांदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ह्याबद्दल म्हणजे बांधकाम खात्याचे जे जठार आणि पावसे आहेत ह्यांचे म्हणजे मला इतका त्रास दिलेला आहे की मी त्यांच्या जाऊन जाऊन मी थकलेलो आहे. त्याच्यामुळे मला उपोषण ते काही असं लेखी आश्वासन देऊनसुद्धा काम करीत नाही. त्यामुळे मला आता उपोषण वर वेळ आलेली आहे.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळून आता 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तुमचं वय 70 आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष मिळून देखील एखाद्या 70 वर्षाच्या माणसाला स्वतःच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसावं लागेल.
ह्याच्याबद्दल मी न्याय हक्कासाठी आता परत सर्वांना मी हे काढलेलं आहे की मला न्याय मिळेल की नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकी सर्व तहसीलदार, बांधकाम खाते, चिपळूण बांधकाम खाते, खेड प्रांत वगैरे सर्वांना मी 10 जणांना परत हे काढलेलं आहे. त्यांनी आता त्यांचं काय आत्ताच काढलेलं आहे, पण मला काय अद्याप उत्तर आणि कोणीही काही कारवाई करत नाही. याच्यामुळे भयंकर मी त्रासात आहे.
आणि फार मला त्रास म्हणजे जठार, आशा जठार आणि नितीन पावशे हे देत आहे.
संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता सर्व 2.25 कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्यासाठी 27,000 कोटी रुपये म्हणजेच प्रति मीटर 12,000 रुपये खर्च केला जाणार आहे आणि त्यापैकी फक्त 2,000 कोटी म्हणजेच प्रति मीटर 900 रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्ज रूपाने उभी करावी लागणार आहे आणि हे कर्ज आणि त्यावरील व्याज, घसरा, संबंधित अन्य खर्च, इतर सर्व खर्चाची भरपाई राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दरवाढीच्या रूपाने मोजावी लागणार आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2025 पासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान 30 पैसे एवढी वाढ होणार हे निश्चित आहे. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार असं बोललं जात आहे. पुन्हा या घोड्याची मालकी म्हणजे मीटर्सची मालकी महावितरण कंपनीची आणि उद्या राज्यामध्ये येऊ घातलेल्या सर्व खासगी वितरण परवानाधारकांची आहे हे निश्चित आहे. म्हणजेच अदानी, NCC, Monte Carlo आणि तत्सम बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही योजना हा खासगीकरणाचा एक पुढचा टप्पा आहे. त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या दृष्टीने कोणताही उपयोग याचा नसल्याने या स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती सर्वसामान्य ग्राहकांच्यावर करता कामा नये. यासाठी राज्यातील जागरूक वीज ग्राहक, या क्षेत्रातील जाणकार कार्यकर्ते आणि ग्राहक प्रतिनिधी तसेच सर्व वीज ग्राहक संघटना, सर्व औद्योगिक आणि समाजसेवी संघटना आणि सर्वपक्षीय नेते तसेच कार्यकर्ते यांनी या सर्वांनी या प्रीपेड मीटर सक्तीच्या विरोधात चळवळ आणि आंदोलन मोहीम चालवावी असं जाहीर आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष आणि वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी केले. स्मार्ट मीटर नको आणि त्याचा दरवाढीचा बोजाही लादता कामा नये यासंबंधीच्या नमुना अर्जाची प्रत सोबत जोडण्यात आली आहे. तसेच तपशीलवार सूचना आणि संबंधित माहिती PDF फाईलमध्ये दिलेली आहे. वीज ग्राहकांनी आपापल्या भागात हजारोंच्या संख्येने अर्ज करावेत यासाठी सर्व संघटना आणि पक्ष कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात व्यापक चळवळ आणि मोहीम राबवावी. या संदर्भात आवश्यक असल्यास आणि अधिक माहितीसाठी संघटनेचे राज्य सचिव जावेद मोमीन यांच्या 9226297771 या क्रमांकावरती संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील भरणे येथील प्राध्यापक शिक्षक जीवन चंद्रसिंग कोकणी यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मनमानी कारभाराबद्दल तक्रार दाखल केली आहे. आस्थानगण शिवसेना संपर्क प्रमुख महेश शंकरराव मोरे यांच्याकडे ही बाब येताच त्यांनी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये धाव घेत संपूर्ण प्रकाराची तपशील घेतली. त्यानंतर तिथे घडलेला संपूर्ण प्रकार महेश मोरे यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना सांगितलंय. यावेळी RDC बँकेकडून मिळालेली उडवाउडवीची उत्तरं आणि जीवन कोकणे यांच्यावर केलेला अन्याय या सर्वाची दीपवाहिनीजवळ बोलताना त्यांनी माहिती देखील दिली आहे.
शिक्षक आहेत जीवन कोकणी म्हणून, सध्या ते उदले शाळेवरती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उदले या शाळेवरती मुख्याध्यापक आहेत. काही कारणास्तव त्यांनी RDC बँकेचं कर्ज घेतले असताना त्यांचं ते थकीत झालं आणि थकीत झाले असल्यामुळे बँकेच्या नियमानुसार कारवाई करण्यात आली. बँकेच्या नियमानुसार कारवाई करण्यात आली असून ते त्या कारवाईला सामोरे जात आहेत. परंतु सन्माननीय त्या बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांच्यासमवेत मी स्वतः जीवन कोकणी सर यांनी बैठकीमध्ये चर्चा करून त्यांचा पगार जो बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये होता, बँक ऑफ इंडियामध्ये होता, तो सदर पगार तो RDC बँकेमध्ये करण्यात आला. चर्चा केल्यानंतर पगार पूर्ववत झाल्यानंतर त्यांचे जे इतर बँकेचे अकाउंट बंद केलेले आहेत ते खुले करण्यात येईल असं त्या चर्चेमध्ये सांगितलं गेलं. परंतु हे जे त्या बँकेचे निकम म्हणून, सुनील निकम म्हणून जे मॅनेजर आहेत ते ह्या बऱ्याचशा शिक्षकांवरती, खेड तालुक्यातल्या सर्व शिक्षकांवरती जो अन्याय करत आहेत, खरोखरच असा बँकेचा मॅनेजर असेल तर अशा मॅनेजरची ह्या शाखेतून, ह्या RDC बँकेतून सन्माननीय आमचे अध्यक्ष तानाजी चोरगे साहेबांनी ह्याची हकालपट्टी करावी आणि त्याला राजापूर या ठिकाणी टाकावं अशी मी विनंती वजा करतो. त्याचबरोबर जीवन कोकणी सरांचं कर्ज हे आहेच, ते नाकारता येत नाही, परंतु त्यांचा पगार त्याच बँकेमध्ये जमा झाल्यावरती त्यांना 4 महिने आज विना पगाराशिवाय, विना पैशाशिवाय त्यांना इथं ठेवलं गेलेलं आहे. आज त्यांची मुलं, दोन्ही मुलं पुणे इथं शिक्षणासाठी असल्याकारणाने त्यांची खूप खराब परिस्थिती झाली आहे. अशा खराब परिस्थितीला सर्वस्व जबाबदार हा बँकेचा मॅनेजर सुनील निकम हाच आहे. उद्या जर त्यांच्या पत्नीने किंवा मुलाने कोणत्याही प्रकारचा किंवा त्यांनी कोणत्याही प्रकारची नुकसान केल्यास त्याला सर्वस्व जबाबदार हा सुनील निकम असेल, एवढंच मी आज सांगतो. आणि येत्या 3 तारखेला यावर कोणतेही निकालात मुद्दा न निघाल्यास येत्या 3 तारखेला मी तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसणार.